हाय, मी ईव्हीएम, म्हणजे माझं नाव ईव्हीएम. ईव्हीएम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, पण सगळे मला ईव्हीएमच म्हणतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नक्की आहे तरी कोण आणि माझं नक्की काम काय? तर माझं सॉफ्टवेअर म्हणजेच माझा मेंदू एका स्पेशल चिपमध्ये आहे. एकदा का या चिपवर काही छापलं ना तिच्यावरचं वाचता येत आणि ना त्याच्यात बदल करता येत. आणि दुसरं म्हणजे माझा कुठल्याही दुसऱ्या नेटवर्कशी, मशीनशी किंवा इंटरनेटशी संपर्क होऊ शकत नाही. थोडक्यात काय, तर काहीही झालं तरी या कोणत्याही मार्गानं माझ्यामध्ये बदल करणं निव्वळ अशक्य आहे. मी आत्ता दिसतोय तसा तयार होताना आणि होण्यापूर्वीही, एवढंच काय तर प्रत्यक्ष मतदानासाठी वापर होण्यापूर्वीही माझी तपासणी होते. कोणती तपासणी? चला तुम्ही प्रत्यक्षच बघा. पहिल्या तपासणीमध्ये बीईएल आणि ई सी I L चे इंजिनियर माझी तपासणी करतात. या तपासणीमध्ये माझे सर्व भाग व्यवस्थित काम करतायत की नाही हे पाहिलं जातं. फर्स्ट लेवल चेक नंतर मी जातो तो मॉक टेस्टसाठी, चाचणी मतदान. या टप्प्यावर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी कोणतीही ईव्हीएम मशीन निवडून तिच्यावर एक हजार वोट देतात. आता एवढं सगळं झाल्यानंतर कम्प्युटरवरच्या एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या मशीन मतदारसंघ पातळीवर पोलिंग बूथसाठी निवडल्या जातात आणि त्याही प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत. या अशा पद्धतीमुळे कुणीही हे सांगू शकणार नाही की नक्की कोणतं ईव्हीएम मशीन कोणत्या पोलिंग बूथवर जाणार आहे. या तपासण्यानंतर उमेदवारांची नावं त्यांच्या नावांच्या आद्याक्षरानुसार ईव्हीएम मशीनवर लावली जातात. खरं मतदान सुरू होण्यापूर्वीही उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर अजून एकदा पन्नास मतांचं चाचणी मतदान अर्थात मॉक पोल घेतलं जातं. मतदान प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर मला पेपर सील लावून सुरक्षित बंद केलं जातं. प्रत्येक उमेदवाराचे प्रतिनिधी त्या सीलवर सह्या करतात. मतदान झाल्यानंतर निवडणूक अधिकारी मला थेट स्ट्रॉंग रूममध्ये घेऊन जातात. मला आत सुरक्षित ठेवल्यानंतर ही स्ट्रॉंग रूम सील केली जाते. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समोर मतं मोजली जातात. थोडक्यात काय, तर उमेदवार आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या संपूर्ण प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर सहभागी असतात आणि त्यावर बारीक नजर ठेवून असतात. गेल्या काही वर्षांमध्ये माझ्या सच्चेपणावर प्रश्न उपस्थित करणाऱ्या अनेक याचिका देशातल्या पाच उच्च न्यायालयांमध्ये दाखल झाल्या आहेत. या प्रत्येक न्यायालयानं मी विश्वसनीय, सुरक्षित आणि कोणताही फेरफार होऊ न शकणारा असल्याचा निष्कर्ष दिला आहे. ईव्हीएम मशीनच्या वापरातून देशभरातल्या निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता आणि सुरक्षितता जपण्याची केंद्रीय निवडणूक आयोगाची महत्वाकांक्षा आणि त्यासाठीची जबरदस्त तयारी ही देशासाठी नक्कीच अभिमानाची बाब आहे.